आणि गाईज आता वाजले संध्याकाळचे चार आणि मी जाणार होती माझ्या फ्रेंडच्या लग्नाला कोपोलीला. तर सो भक्ती आजारी झाली आता, तर आता नाही जात आणि खूपच ताप आलाय. भक्ती आज पी पी एल होती ना आमची पोसरी प्रीमियर लीग, तर तिथे गेली होती बाबांसोबत. नंतर आता दुपारी आली घरी आणि खूप ताप आलाय अचानक उन्हाच्या मुळे. तर आता तर आता झोपतच नव्हती मागासपासून. बाबांना सांगितलं नारळ पाणी घेऊन यायला, तर सो ते नारळ पाणी घेऊन आले आणि झोपले बाबू. डोळ्यातून पण पाणी येते ना बाबू. हम्म, भरपूरच ताप आला माझ्या बाबूला गाईस. चल उठ, बाबांनी नारळ पाणी आणलं, पिऊन घे. रुमाल काढ बाबू डोक्याचा, धर. बाबा नारळ पाणी देऊन गेले मॅचला परत. हम्म? बाबू पण गेलती ना मॅचला सकाळी रेडी होऊन मस्त, आणि अचानक आजारी पडली. काय आला, काय होतंय?
अंग दुखतंय.
हा
अंगाने डोकं दुखतंय.
काय होतंय?
अंगाने डोकं दुखतंय.
डोका दुखतंय ना माझ्या बाबूचं. मसाज केले ना आता जरा बस बसून पे बाबा, झोपू नको, नीट नीट पे. बाबूला आमच्या आजारी पडला का पहिले नारळ पाणी लागते ना, हा ना. माझे बाबू दर फेरी आजारी पडली का तिला पहिले नारळ पाणी लागतो ना बाबू. आणि बाबा लगेच घेऊन येतात, सो लगेच घेऊन आले बाबा. पे नारळ पाणी पे. औषध दिला दिला मी आताच डॉक्टरकडून आणलेला होता पनवेलचे. तर आता काय होतंय बघ, नाही तर परत हॉस्पिटलमध्ये न्यायला लागेल त्याला. दवाखान्यात जायचं? हम्म. जाऊ जाऊ. नारळ पाणी पी. बाबा संध्याकाळी आले का सांगते न्यायला. आणि येतं डोळ्यातून, रडू नको, झोप. नाही तिला खायला नको काय, नुसता फिरायला पाहिजे. हा झाले. स्वेटर पाहिजे? हा स्वेटर हॉलमध्ये असेल बघ बाबू. तुम्ही सकाळी घेतलेला. आणि बाबू आमचे निघले हॉस्पिटलमध्ये जायला ना बाबू. चल. आणि काही आमचं पेशंट कोकामध्ये कॅफेमध्ये हं? कोका पिऊन झाला इथं आणि आता झोपले. आणि डॉक्टरचे औषधं पाठी आहेत ना, पण आम हा डॉक्टरने सांगितलं बाहेरचं नाही द्यायचा.
डॉक्टरने काय सांगितलंय? काय सांगितलं? हा मग.
आणि आमच्या पेशंटला कॅफेला द्यायचा होता नाही बाबा, कॅफेला न्या. हं? गाईस आणि गाईज आलोत आम्हीच आता आलोत आम्ही आत्ताच हॉस्पिटलमध्ये जाऊन आणि आता घेतो जेवायला. जाताना जेवण बनवून गेलते मी आणि आज जेवायला बनवले मच्छी. सो इथे मच्छी फ्राय आणि इथं रस्सा आणि इथं भात. चला जेवायला. आणि गाईज काय घेऊन आले, काय काय आणला बाबांनी आईनी? दाखव बघू दादू.
होळीचा सामान.
बापरे, दादूनी तर उद्घाटन पण केला. काय होलीला आठ दिवस येत तर सामान रेडी.
मी पण मी पण
काय पिचकारी? ए नको चिव. बापरे, तेव्हा त्यांना तावडाच तावडाच पाहिजे त्यांना.
बघू बघू. एवढं काय?
कसा कसा गाईस बघू बघू कसा होली आहे. बापरे मस्त.
ए बस झालं आता.
<laughs> चला होलीला टाइम आहे, चला या. ए दोघाही पण डावा. कुठे पियूची? पियूची पण आहे, पियूला पण आहे. काय आहे पियूला तर दीदीचीच लागल. मी बोलत दीदी सारखे शे म्हणा तिला दीदी. आणि बाबूला पण आणले आमच्या पिचकारी. हा बाबूला पण आणले बाबांनी. हा बापरे होली आहे.
दादू हलकटगिरी का?
हा? होली आहे बाबू, होली आहे. आमची बारकी बाय बघा लगा खेळायला लागले. हं? दे बाबू कसं करते होली ये. ए ए तिकडे उडव गाळवा. हे बघ इकडं दायना होलीला दायनाच करशील. हम्म हम्म कसं बाबू कसा?
होळीला मी नाही ना करत.
बाबू झोपेतून उठले तर चालत नाही हो.
इजी मॅजिक नाही बरं.
कशी बाबू कर भर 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 पाणी घे, त्यात पाणी घे. थांब ना थांब, तिला घेते थांब, कशी भरते. हा घे पाणी घे
वड वड
दादू.
ढकल
ए, अ, बाबा, आपण सोबत पाऊस बनवा.
ढकल
हम्म बनवा पाऊस.
ढकल हे ढकल.
ए ओली ए ए ओली.
आणि काय फिश काय इथं फिश पण आहे.
काय फिश वाले आणले का?
हो.
ढाई रुपये किलो है तो फिश भी मिलेगा ना उसके साथ में.
आणि कलर दाखवतो
हम्म? काय दाखवते अजून?
काय देव
काय कलर काय किती आणले? स्काय ब्ल्यू पण आणला तुम्ही. हम्म? ग्रीन कोणाचा फेवरेट?
माझं
हा येलो,
येल्लो नाही येत.
हा
आणि होय.
ऑरेंज.
हो. आणि
बलून्स पण आणले.
हो पिशवी.
बापरे पिशवी पण, पिशवी पण आणले. बघ तिला पिशवी पण पाहिजे होते.
दोन बलून्स आले.
हो दोन दोन पॅकेट आणले बलून्सचे.
हो. मग माझे फेवरेट कलर कोणते आहेत?
ते सांगतो.
हा, आणि गाईज बघते आमची तिचे फेवरेट कलर सांगते ना चिऊ, सांग कुठला.
हा, पर्पल.
हा, ग्रीन आणि स्काय ब्ल्यू,
हा, आणि
रेड, ऑरेंज, पिंक,
आणि ह्याच्यात ते अजून आणि
सगळे फेवरेट. आणि राहिला कुठला? येल्लो, फक्त एकच येल्लो राहिला काय. <laughs>
आणि यात ब्ल्यू असतो ना, तो पण माझा फेवरेट आहे.
तो पण आवडतो, Dark blue. Okay okay, चला आता घरात चला.
तो भेटेच नाही.
आणि गाईज आमच्या चिऊच्या काय ॲलर्जी झाले ना, औषधचं रिॲक्शन झालंय ना माझ्या बाबूच्या, कसं तोंड झालंय बघा बाबूचं माझ्या, दाखव बाबू. आजारी झाली ना, तापाने तर अजून बरीच नाही झाले. आणि दोन वेळा चिऊला हॉस्पिटलमधून आणले तरी बरं नाही वाटत. आणि काल तर डायरेक्ट तिला रिॲक्शन झाली रात्रीचे साडेबारा वाजता, आम्ही खूप घाबरलो होतो. सो डॉक्टरला कॉल करून औषधं आणली तिला. सो थोडे बरी झाले, तर आता परत तशीच झाली, तर परत हॉस्पिटलमध्ये न्यायची बारी आली ना बाबू. थांब ना चिऊ, कसं काल रात्री मानायला पण उठली होती ना ॲलर्जी, आता मानायला नाही ना बाबू, नाही. आणि मी ॲव्होकॅडो आणलेला, त्याचं सॅलेड बनवते आता बघा, असं आहे तो बनवून घेतो पहिले, भक्तीला पाहिजे. आणि काहीच मी बनवलेलं आहे ॲव्होकॅडोचं सॅलेड, मला नाही बनत.
घेता येत.
हं. घ्या सॅलेड ॲव्होकॅडो, कांदा, काकडी, टॅमॅटो, कोथिंबीर, मिरची आणि ॲव्होकॅडो.
काय काय टाकलंय आणि हे काय सफेद सफेद? ह्यो तोच आहे का?
पिव हे बारीक कापला मी.
बारीक केला का? मोठा ठेवायचा ना तुकडं.
हां, मी नाही ठेवला बारीक ते.
हा,
हां, पोरा पहिलेच रेडी आहेत आमचे.
असं
छान आहे बाबू, छान आहे, छान आहे चिऊ. कसं लागतंय हो? चांगलं लागतंय. <laughs> टेस्टलेस आहे तो.
म्हणजे त्याला टेस्टच नाही अशी काय.
हां, वांग्यासारखा, शिजलेला वांग्यासारखा.
हे बघ,
हा, बाबूला आवडला. अरे आमच्या दोघं बाबूंना आवडला.
अशा गावात
हा, का होता.
काकडी लागते, कांदा लागतंय आणि त्याला हे-
हम्म. आणि काही मेन पॉइंट म्हणजे तो मलाच आवडला नाही, बिलकुल टेस्टलेस आहे, वांग्यासारखा लागतंय. एवढा पुढे मारला चमचा.
वांग्या वांग्या सारखा लागतंय, वांग्या सारखा,
थांबा. बापरे, एवढा नको.
कसा लागतंय?
वांग्या सारखा,
कसा बिसा लागतो?
वांग्या सारखा लागतंय, वांग्या सारखा.
अरे काकडी टॅमॅटोची चव येते, बाकी त्याची काहीच नाही चव.
हम्म,
हो, त्याची काहीच ना जाऊ.
तरी पण बरं लागतंय.
ए इकडं तोंड बघ कसं कसं
आमच्या बाबूला आवडतं. कसं लागतंय बाबू?
कॅमेरा उलटा का उलटा.
कसं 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 लागतंय? ते बाबूला आमच्या आवडलं हो, फेवरेट आहे. आ, कसं लागतंय? बेस का ते काका. हा हा, हम्म.
असू दे असू दे असू दे, धर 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 धर. एक एक घे, एक घे, एक धर ते.
बघू बघू कसं लागतंय, बघू बघू कसं
तोंड कर, तोंड कर, असं तोंड कर.
नको, मला नको.
मारलाय तोंड अक्का, काय तोंड करील तुला. घ्या बाबू, बस बस, एक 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 स्पून, वन स्पून बाबा देतात ना तुला.
एक घे, एक एक घे, एक घे, एकच घे.
पाहिजे होतं ना ॲव्होकॅडो, म्हणून आणला मी. <laughs> नको, <laughs> हिला पण नको, बस झाला, भरला त्यांचं पोट.
हा, चांगलं नाही.
सँडविच बिंडविच सोबत मस्त लागेल ना, सँडविच सोबत.
ब्रेड पाहिजे होता, ब्रेड.
हां हां
ब्रेड मध्ये टाकून खाल्ला तरी झाला असता.
मम्मी लोकांचं लागतं सांगू वाघ्या.
हां त्या पिझ्झा बिझ्झा टाकलं तरी मस्त. बघ खाते बाबू.
बाबा.
बाबू झाला खाऊन?
काय पिऊ, कसं लागतं कसा?
बाबूला आमच्या लय आवडला, बाबूने लय का असं लागतंय आणि बेस खाते. हा ए दीदी दीदी अभ्यास करते ना, अभ्यास करायला जाते ना दीदीचा.
दीदी.
जा. आणि आमचा पेशंट आज पण हॉस्पिटलमधून जाऊन आलाय ना, सारखं सारखं दवाखान्यात आहे आता. आणि भक्ती बाजारातून घेऊन आले इतका सारा सामान ना.
हे तुमच्या घेत मी
काय काय आणलाय? हां, फ्रुट्स आणले भक्तीला, फ्रुट्स खायचे होते.
जिबूल.
मस्क मेलन मला आणलाय, मला पाहिजे आता.
हं. आणि दोन मँगो ते मला आणले.
हम्म, आणि संत्री खायचे होते आमच्या बाबूला ना, मावशी आईच्या दुकानातून आणले.
मला हा, छोटे छोटे.
हम्म, आणि बाबांनी खाऊ भरपूरच आणलाय भक्तीला आज.
हा. यो बिस्किट,
आणि डॉक्टरनी सांगितलंय बाहेरचं खायचं नाही. हां हां, बिस्किट, चॉकोस, पॉपकॉर्न.
यो बिस्किट, चॉकोस,
हम्म
अजून एक बिस्किट चॉकलेट वाला.
हम्म आणि चॉकलेट्स.
आणि बाबांना काय बोलली?
हम्म आणि हा का, आणि मम्मीला?
आणि या दोन मला. तू बोलेल तुला नको आहे.
हो. आणि आणि हे कुणाला?
मला मला
हे नारळ पाणी कुणाला? आणि हे ढेर सारे औषध हा आहे का पेयाचा पत्ता म्हणून आजारी पडते.
मला एकच औषध.
सो आमचं पेशंट बघा, डॉक
माझा ग्रीन कलर फेवरेट.
सकाळी रडत होती, बसायची पण हिंमत नव्हती तिला ना. आता आता फ्रेश झाले लगेच. आणि आताच आम्ही आलो हॉस्पिटलमधून जाऊन. भक्तीला सकाळ सकाळीच हॉस्पिटलमध्ये न्यायला लागली का तर रात्रीपासून ताप नव्हता आणि परत सकाळी आला. तीन दिवस झाले कंटिन्यू तापच येत राहते आणि दोन दोन हॉस्पिटलमध्ये फिरवले तरी भक्तीचा ताप अजून जात नाही ना बाबू. सो पनवेललाच नेत होतो ॲडमिट करायला, पण आता होली आले म्हणून ना मग नाही नेला, इथूनच दाखवून आणली तिला ना बाबू.
तो ही कोणती कॅडबरी आहे सांगा.
हम्म कोणती कॅडबरी आहे? मंच मंच आहे त्याचं नाव.
मग इतके
हम्म ठेव आता चॉकलेटच खा बाप.
दाखवते.
पेशंट आमचा त्या दिवशी आणलेला पिला ना, आता नाही पिला ना तर बाबांना सांगेन परत आणूच नका. काय गोड आहे ना, त्या दिवशी आणलेला पिलाच नाही ना, तसंच टाकून दिला.
गोल आहे. गोल नव्हता.
हो संपून टाक आता पूर्ण. हा. आणि काही आता झाली संध्याकाळ आणि आता मी बनवते जेवण. आणि आज आमच्या इथे जेवायला बनवते मी मच्छी. मच्छी आमच्या दीदीने दिले पाठवून, जिताडी मच्छी आहे, जिताडी. दुपारी पण बनवली अर्धी, आता अर्धी बनवते, तयारी केली सगळी इथं. आणि काही संध्याकाळ झाली तरी चिऊचा ताप का अजून उतरत नाही. चिऊचा अवतार बघा माझ्या कसं झालाय, पूर्ण थकले, पूर्ण ताप आला का पूर्ण वीक होऊन जाते आणि ताप गेला का परत पहिल्यासारखी होते. सो आता तिला उद्या पनवेललाच घेऊन जाऊ आम्ही.
आणि चिऊ खाते. मलाही नारळ पाणी आणलं तर तो प्यायला नको, मलाही खायला पाहिजे. हं? हं, बस. आणि काही होळी आली, आता आम्ही होलीच्या करंज्या बनवतो. या ते बघा एवढ्या बनवून झाल्या.
काय ते पूर्ण
हम्म होळीसाठी हम्म होळीसाठी करंजा.
बघ परत
उद्या होळी आहे.
पण बघ, उद्या होळी आहे आणि आज काय यांच्याकडे चालले
हा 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 उद्या होळी आहे आणि करंजा चालल्यात, या खायला. हम्म बघ भक्तीला आवडतात करंजा नाही.
नाही.
ओके. आणि गाईज एवढ्या करंज्या आमच्या बनवून झाल्यात, अजून आम्ही इथे बनवायचं काम चालू आहे, वर्क इन प्रोग्रेस.
हम्म.
अक्का करंज्या लाटून देते, मी भरते. आणि काही झाल्यात आता आमच्या फायनली करंज्या बनवून रेडी. या आणि हम्म, हे पण आले दादा,
मामा.
करंजा
घेतले भक्तीने, आले आले दिले बघ ना. दाखव कशातून भक्तीच्या टिफिन मध्ये बाबांसाठी ठेवले होते ना. हम्म खावा
नॉर्मल नाही का?
नरम मध्ये बघून द्या ना, काय माहिती आता आताच झालं.
का आताच केलं सगळं?
आणि हे फक्त गरम गरम खातात, परत नाही काय.
गरम गरम आणि ते अशी कडक नाही पाहिजे.
हम्म. आणि राहिलेल्या पिठाच्या पुऱ्या केल्या. आणि भक्तीला बघ,
मी डोक्याला हात वाजला.
थांबतो, थांब ना जरा. हे बाजूला बाईला ही बारका धागा तिला, थांब, मोठा धागा बघतो.
भक्तीला बघायला आले मावशी. हम्म बघू.
ते बघ गाठी उद्या उद्या घाला बारकू बारकू शोध.
हम्म
अत्याच्या थांब थांब थांब, धर, थांब, गळ्यात घाल.
उद्या उद्या घालायची वलीला.
नको आता घाल, उद्या अन्न अन्न तुला आणीन घे.
हम्म
थांब, हे मोठी पाच किलोची आहे, ही घाल गळ्यात, गळ्यात घालायची.
घाल घाल गळ्यात घालायची. हा घाल तू घाल.
हा घाल, तू घाल. आणि बघ ही कारूला एक हे सरळ कर.
दाखव बघू. हा मस्त.
आणि हे बघ ही कारूला आणि ही बाईला
हम्म
एक पिऊला
पाच पाच किलोचे आहेत.
हम्म.
एक पिऊला खाती का तू?
आणि आता पाहुण्यांना देऊया नाश्ता. देवाला निवद दाखवलाय आम्ही, आता पाहुण्यांना देतो. आणि काही झाले आता संध्याकाळ आणि मी आता आले घरात आवरायला परत. आणि झाड वगैरे मारून झाला, आता जेवण बनवायची सुरुवात करते. आणि भक्तीच्या बाबांनी आणले आम्हाला पाणीपुरी. सो या पाणीपुरी खायला, भक्तीला खायला खायला जायचं होतं पाणीपुरी, ते खाऊन आली आणि आम्हाला आता सर्वांना घेऊन आले. सो सर्वांनी खाल्ला. हे आपले सकाळचे रव्याचे पापड.